प्रश्न क्रमांक पहिला, भारताने पहिले AI संचलित विद्यापीठ कोठे सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे मेरठ इथे. प्रश्न 2, शहीद दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 30 जानेवारीला. प्रश्न 3, IPS Piyush Pande यांची कोणत्या राज्याचे नवीन DGP म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल राज्याचे. police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता प्रश्न चौथा पाहूया. एव्हिएशन प्रमोशनसाठी कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार मिळाला? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्याला. प्रश्न 5, नागरी विमान वाहतूक पायाभूत सुविधा विकास प्रकल्पाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे लेह इथे. प्रश्न 6, मुख्यमंत्री एती कोळी दुती पथ योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्यामध्ये. प्रश्न 7 पाहूया. डेम सारा मुल्लाली कोणत्या देशाच्या पहिल्या महिला आर्च बिशप बनल्या? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंड देशाच्या. प्रश्न 8, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळासाठी जगप्रसिद्ध लिव्हिंग रूट ब्रिजला कुठे नामांकन देण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे मेघालय राज्यामध्ये. प्रश्न 9, भारतीय वृत्तपत्र दिन 2026 कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 29 जानेवारीला. प्रश्न 10 पाहूया. रुद्र I helicopter उडवण्याची पात्रता मिळवणारी भारतीय लष्करातील पहिली महिला अधिकारी कोण बनली? तर त्याचं उत्तर आहे हंसजा शर्मा या. प्रश्न 11, पहिला मेघालय मसाला महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न 12, होया नागेसिंग्स नावाच्या वनस्पतीची एक नवीन प्रजाती कोणत्या राज्यात सापडली? तर त्याचं उत्तर आहे नागालँड राज्यामध्ये. प्रश्न 13 पाहूया. कोणत्या देशाने त्यांच्या पहिल्या स्थानिक पातळीवर विकसित केलेल्या पाणबुडीसाठी पाण्याखालील समुद्रातील पहिली चाचणी घेतली? तर त्याचं उत्तर आहे तैवान देशाने. प्रश्न 14, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान स्वनिधी क्रेडिट कार्ड लॉन्च केले, तर ते कुठे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न 15, समर्थ पंचायत पोर्टलद्वारे मालमत्ता कराचे डिजिटल संकलन सुरू करणारा पहिला जिल्हा कोणता ठरला? तर त्याचं उत्तर आहे धमतरी जिल्हा. प्रश्न 16 पाहूया. युरोपियन युनियनने कोणत्या देशाच्या IRGC दहशतवादी गट म्हणून घोषित केले? तर त्याचं उत्तर आहे इराण. प्रश्न 17, NPS आरोग्य पेन्शन योजना NSPS कोणी सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण यांनी.
प्रश्न 18, केंद्रीय वित्त आयोगाच्या अनुदानाअंतर्गत निधी उपलब्ध असलेल्या प्रकल्पांच्या रिअल टाइम देखरेखीसाठी पुनरावलोकन पोर्टल कोणी सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्याने. प्रश्न 19 पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या आयोगाच्या इक्विटी नियम 2026च्या अंमलबजावणीला स्थगिती दिली? तर त्याचं उत्तर आहे विश्वविद्यालय अनुदान आयोग. प्रश्न 20, 12वा स्माईल इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 21, 2025-26च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक उत्पादक AI startups आहेत? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.